ती बोलायची साखर त्याच्या तोंडात, त्याचं साखरेसारखं तोंड. ती बोलायची साखर त्याच्या तोंडात, त्याचं साखरेसारखं तोंड. मला पाहून मात्र होते हत्तीची सोंड. 2-4 दिवस झाले नांदेडात दिसली नाही. आली नांदेडात बघितली परी खऱ्या अर्थाने बघितली नाही. लाल डोळे, डोळ्यात पाणी, चेहरा तिचा उदास होता. लाल डोळे, डोळ्यात पाणी, चेहरा तिचा उदास होता. सांगून गेली एक कहाणी, असंच काही गुणगुणता. तिचं बोलणं माझ्यासाठी औषध होतं. माझा शब्द तिला सांगणार होता. नातं नातं लवकर जुळत नाही. ती तिच्या मैत्रिणीला बोलायची, त्याचा स्वभावच मला काही कळत नाही. एके दिवशी मला दिवाळीनंतर बोलली, एके दिवशी मला दिवाळीनंतर बोलली, काय झालं फुगायला माझ्या संग जगायला. एके दिवशी मला दिवाळीनंतर बोलली, काय झालं फुगायला माझ्या संग जगायला. प्रेम नाही तर सांगून टाकावं, मन कशाला झाकावं. बोलली केबिलवाणी, डोळ्यात आणून पाणी. अरे बोलली केबिलवाणी, डोळ्यात आणून पाणी. मी स्वतःला बघू शकत नाही, तुझ्याशिवाय जगू शकत नाही. तुझं काय ते सांग अथवा सांगू नकोस. सदा नजरेसमोर राहा, जत्रेसारखं मागू नकोस. एवढं बोलून सुद्धा धोका देऊन.